आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. संगमनेर शहराच्या इंदिरानगर भागामधील 700 गरीब कष्टकरी घरमालकांना आमदार तांबे यांच्या प्रयत्नांमधनं महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी येथील सर्वे क्रमांक 106 मधील विवादित जमिनीवरील पोकळीस्थ नोंदी रद्द करून प्रत्यक्ष कब्जाधारक घरमालकांच्या नावे जमिनीचे हक्क द्यायचा निर्णय जाहीर केला. इंदिरानगरमधील जवळपास 700 गरीब कुटुंबांनी 40 ते 50 वर्षांपूर्वी एक अर्धा गुंठा जमीन कष्टाच्या पैशामधनं विकत घेऊन घरं बांधली होती. मात्र महसूल नोंदीमध्ये असंख्य परिवाराची नावं अडकलेली होती. घरमालक नियमित कर भरत असून देखील मालकी हक्कासाठी लढत होते. संगमनेर शहराच्या माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे यांनी देखील या प्रकरणासाठी वेळोवेळी सातत्यानं पाठपुरावा केला आहे. तसेच सत्यजित तांबे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून या प्रकरणासाठी सातत्यानं पाठपुरावा केला आहे. सौ दुर्गाताई तांबे यांनी स्थानिक स्तरावरती प्रचंड प्रयत्न करून रहिवाशांना एकत्र केलं होतं. त्यांच्या या संघर्षाला आज शासनाच्या मान्यतेनं यश लाभलंय. हे इंदिरानगरच्या प्रत्येक कष्टकरी कुटुंबाचा हा विजय आहे. शासनानं गरिबांच्या बाजूनं उभं राहून एक ऐतिहासिक न्याय दिला आहे. शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर.